प्रथम सगळ्यांना माझा जय आदिवासी. मी अनिता मुकणे, म्हणजे मी कातकरी समाजाची एक महिला आहे. आज नाग्या कातकरी, मला काही जास्ती बोलता येणार नाही, कारण तर मी शिकलेली नाहीये. काय चुकलं माकलं तर समजून घ्या. आज जयंती नाग्या कातकरी राया ठाकर बंडखोर यांची जयंती आहे म्हणून मी आज इथं उपस्थित झाले, तुम्ही पण झाले, खूप बरं वाटतं. कारण तर आमच्या समाजाला पाहिजे तशी इज्जत नाहीये समाजात, पाहिजे तशी त्यांची सोय नाहीये. आज तुमची गरज आहे, आम्हाला खूप गरज आहे. जसे आपले हे हुतात्मा जसे लढले आपल्यासाठी, शहीद झाले, मी म्हणत नाही तुम्ही शहीद व्हा, पण आम्हाला थोडी मदत करा. कारण तर आमच्या कातकरी समाजाची तुम्ही परिस्थिती पाहिली तर आज त्यांच्या अंगावर नीट कपडा नाही, का त्यांना खायला अन्न नाही नीट. आजही त्यांची परिस्थिती लय बेकार आहे, पण कोणी समोर येत नाही. फक्त तोंडाच्या वाफा घालवणार आणि मोकळे होणार. कोणी असं हात वरती करत नाही तर बाबा आम्ही तुम्हाला मदत करू. सरकार तर नाहीच, सरकारने फक्त आश्वासन द्यावा आणि कोणी मदतीला यावा नाही. कारण तर एवढ्या वर्ष झाले लढतेत ते घरांसाठी, फक्त घर पाहिजे, निवारा पाहिजे त्यांना, त्यांना दुसरी त्यांची अपेक्षा नाहीये काही. आज तुम्हाला सांगते, मी डिंब्याची आहे. डिंब्यामध्ये माझं कातकरी वस्ती आहे, तिथं आहे ना माझी आजी राहत होती. आणि ते म्हणजे कितीतरी वर्ष झाले घरांसाठी लढत होत्या त्या, घरांसाठी लढत होत्या. हैबती वाघ त्यांच्या नवऱ्याचं नाव आहे, त्या आजींचं नाव माझ्या लक्षात येत नाही आता. तर अनेक वर्ष त्या लढल्या, पण त्यांना काही घर भेटलं नाही. त्याच्यानंतर त्यांच्या मुलांनी साथ दिली, प्रत्येक गोष्टीला ते पुढे आले, लढले, पण त्यांना घरकुल भेटलं नाही. शेवट माझ्या काकांना पॅरालाइज झाला, त्यांच्या अंगावरनं वारं गेलं, तरी ते आज आले तिथं, ते तिथं बसलेत खुर्चीवरती. आज ते तरी त्यांना चालता येत नाही तरी आलेत ते. त्यांची मुलंही लढतात, म्हणजे ते आजी लढता लढता मरून गेल्या, पण त्यांना घरकुल भेटलं नाही. त्याच्यानंतर त्यांची मुलं लढायला लागली तरी घरकुल भेटलं नाही. त्याच्यानंतर त्यांची नातवंड लढायला लागली तरी घरकुल भेटलं नाही. आता त्यांची पतवंड लढतील बहुतेक, त्याच्यानंतर अजून येतील. असे हे दिवस वाढतच चालले का? त्यांना घरात आहे, तुम्हाला द्यायला काय होते? मूठभर तर जागा मागतात. अनेक वर्ष लढत आले, अनेक वर्ष मग आता राजकारण होईल ते मी बोलले तर, पण आमदार अनेक वर्ष कितीतरी निवडून आले, पण त्यांना कातकरी बांधव कधी दिसले नाही. ते येशीच्या गाडीतून फिरतात, पण तुम्ही कधी उतरले का त्या कातकरीच्या झोपडीत जाऊन बघितलं का तो कातकरी आज अन्न कसं खातोय, काय खातोय? अरे राशनचे तांदूळ तुम्ही नीट देत नाही. आता त्या मावशीने माझ्या आणले तांदूळ दाखवायला, राशनला तांदूळ कसे भेटतात तुम्ही बघा ते तांदूळ एकदा, आणि ते पण 15 किलो. तर ते कुटुंब मोठा असेल तर 15 किलो, कुटुंब छोटा असेल तर 4 आणि 5 किलो तांदूळ. त्याच्यात काय भागणार आहे सांगा बरं तुम्ही. हा, आता तुम्ही सांगा, ते तुमचे खिशातून मागतात का त्यांच्या हक्काचे मागतात? हा, अनेक वर्ष नदीला राहिले, रानात राहिले, त्यांना मुठभर जमीन नाही, जागा नाही. ते काय तुमचं स्वतःच्या खिशातलं मागत नाही. तुम्ही सरकार, आमच्यामुळे सरकार तुम्ही. हा, तुम्हाला आम्ही निवडून द्यायचं, तुम्हाला आम्ही पुढे आणायचं, आणि तुम्ही आमचा तिरस्कार करताय. आमच्या कातकरी बांधव जर कधी मासे घेऊन आला विकायला, जर गाडीमध्ये बसला तर त्यांना त्या शेजारी बसले त्यांना लाज वाटते का त्यांचा वास येतोय? मासे पकडतात ते, साहजिक आहे, वास येणारच. आणि तुम्हाला त्यांचे मासे खायला किती गोड वाटतं बरं? चवी चवीने चार भाकरी तुम्ही खाणारच ना. मग त्यांची का तुम्हाला लाज वाटते का बरं? सांगा बरं. चवी चवीने त्यांच्याकडनं खेकडे घेऊन खावा. मुरू मुरे तर इतक्या भारी लागत आहेत बाई भाकरी संग, काय बोलायचंय. हा, सुक्या करावा कांदा टाकून, ते चांगलं लागतं. आणि मग त्यांचा तिरस्कार का? अहो ते पाण्या पावसामध्ये मासे पकडताय, त्यांच्या अंगाला वास येणारच का? ते सेमच्या बाटल्या घेऊन फिरणारे, त्यांना नीट शिक्षण नाही. मला नाही, मी शिकलेली नाही, काय नाही बाबा, मी गरीब बाई आहे कातकरी समाजाची, आणि माझी मुलं तर शिकलेली, पण शिकून काय फायदा सांगा बरं तुम्ही. 12वी आम्ही कष्ट करून 12वी पर्यंत शिकवा, आणि त्याच्या पुढचं शिक्षण कोण देईल? कोणी सरकार बोलत नाही का बाबा तुमच्या मुलांना शिकवा, आम्ही मदत करतो, तुमचा हक्क आहे, आम्ही देतो, असं काय नाही म्हणते बरं? हा, आपला काम बनता देखने को कोण जाता, अशी चाल आहे का नाही? आणि म्हणत्यात ही लोक चोऱ्या करतात, ही लोक नीट राहती नाही. अरे तुम्ही कधी पाहिले का रस्त्याने जाताना कचरा उचलत्यात लोक, कचरा उचलत्यात, हा बाटल्या उचलत्यात, कशासाठी? पोटासाठीच ना. तीच भर आहे, हातभर दिला असतं तर काय केलं असतं? जगू दिलं नसतं, कधी संपला असता? किती आहे कातकरी बांधव, किती आहे माझा सांगा बरं तुम्ही, सापडून दाखवा तुम्ही किती लोक आहेत आमची. संपल ती काही दिवसात लक्ष दिलं नाही ना सरकारने, संपला कातकरी, संपला कातकरी, राहत नाही कातकरी, फक्त हे नाव राहून जाईल. तुम्ही सांगा, आज आम्ही इतकं कष्ट करतो, मी तर ठीक आहे, माझे हाय जरा व्यवस्थित आहे, मी खरं आहे ते सांगते, पण माझे काही कातकरी बांधव एवढे कष्ट करतात, एवढे पाण्यात नाही थंडी पाहत नाही, उन्हाळा पाहत ना पावसाळा, असे मासे पकडायला जाते, लकवा मारला काही जणांना, कमरापासून गेली, कामातून गेली, तरी अजूनही सरकार त्यांच्याकडे लक्ष टाकत नाही. कधी बघायला आला नाही का ती माणसं कशी राहत्यात, कशा झोपड्यांमध्ये राहत्यात, त्यांच्या झोपड्यांमध्ये साप येतो, इंचू येत्यात का त्यांना चावतील मरतील. दवाखान्यात गेलं तर दवाखान्यात त्यांना नीट बोलता येत नाही, शिक्षणच नाही, बोलता येत नाही, तर त्यांना बाहेर असे हाकलून काढतात. का तर ही लोक काही बोलत्यात, ही लोक दारू पित्यात, अरे काय करतील? हा, कमी वयामध्ये पोर इटभट्टीवर कामाला जाते, मासे पकडायला जाते, ना त्याला शिक्षण ना काय.
मग काय करणार आहे? पोटासाठी करायच लागणार आहे. नाही केलं तर कोणाला सांगणार? कोणाच्या दारात ताटं घेऊन जाणार? कोणाच्या दारात जाणार आणि कोण देणार आहे? एक दिवस देईल, दोन दिवस देईल. आम्ही कुठं म्हणते का तुम्ही रोज द्या, पण जी शिकल्यात, किती पोरं शिकलेली आहेत आमची, किती मुली शिकलेल्या आहेत, मोजून एक 10-15 मुलं निघतील. निदान निदान त्यांच्या तरी भविष्याचा विचार करा तुम्ही. हा, आता आजकाल आम्ही असंच याच्या त्याच्या घरा दारा ह्याच्या जायचं कामाला शेतात, तर ती नीट देते नाही कामाचे पैसे. का बरं असं चालायचं सांगा बरं? आणि आज बरं वाटलं, माझ्या शिनवलीच्या महिला आल्या, बरं हिला आल्या असत्या. नाही तर कोण आहे बाई, नाही तर आपलाच आपल्याला तोडू लावीस ना, का नाही? आमचीच आम्हाला खायला बसल्या. आता उपस्थिती एवढी झाली असती आमच्या लोकांची, पण काय झालं काय माहिती, कोणाला तरी टोचलं, ते टोचू द्या, त्याला कळल थोडा दिवस, मग कळल सगळ्यांना. आंधळ्याला काठीला भिकाऱ्याला वाटी, ही अशी तारा होणार आहे, दुसरं काय होणार नाही. थोड्या दिवसाची नाटकं असतात, त्याच्या पलीकडे कोणी जात नाही. मग कोण कोणाचं नसतंय, आपला हाय तर बरंच चाललंय. नाही तर एखादाच आहे ना, हा दगड घालून हात निघाला ना का संपला विषय. कोणी कोणाचं नसतंय, पण फक्त थोडस सगळ्या समाजाचा विचार करून चाललं पाहिजे. आपल्या लोकांना जागा नाही दिली पाहिजे. आपली लोक आपल्यासाठी धावून येतील का? लोक येणार आहेत? लोक येणार आहेत का तुमच्यासाठी? कोणी येणार नाही. आज बऱ्याच माझ्या महिला आल्या, बरं वाटलं. माझा हा समाज काही वाईट नाहीये, माझे ते सगळे आदिवासी बांधव आहेत, सगळ्यांनी मला मदत करावा माझ्या कातकरी बांधवांसाठी, कारण तर त्यांचीच परिस्थिती लई बेकार आहे. नाही त्यांना जमिनी नाही काही, जमिनी असती तर निदान निदान त्यांची निवारा तरी झाले असते, घर तरी झालं असतं व्यवस्थित, काहीच नाही. तुम्ही जरा लक्ष द्यावा. आणि परमेश सरांनी आम्हाला मदत खूप केली. गेल्या वर्षापासून त्यांनी आमच्या कातकरी बांधवांसाठी लय भांडले, ते लोकांना खटकायला लागले, ते टोचायला लागले. का बरं? एखादा माणूस पुढे येतोय आपल्या समाजासाठी, त्याला तुम्ही आधार द्या, मदत करा. नाही, ते अशा वाढायला लागलेत मागं. ओढून काय भेटणार आहे तुम्हाला? चप्पल. तुम्ही चप्पलाला धरून वाढणार आहे, तुम्हाला फक्त चप्पल भेटेल हातात, पायाला धरायला तुमचं एवढं एवढं काय मोठं तुमचं हे पण नाही का तुम्ही त्यांच्या पायाला हात लावून पाया पडशाल, तुमची ती जागा पण नाहीये.
आज ते मदत करतात म्हणून मी आजपर्यंत इथपर्यंत आले, बोलले माझ्या समाजासाठी. कारण तर त्यांनी मला मदत केली, माझ्या नवऱ्याने मला मदत केली. एक माझा भाऊ आहे दत्ता वाघ, तो मला लय बोलतो का तू बोल, आपल्या समाजासाठी बोल, कारण तर आपल्या समाजाचं पुढंच काय होत नाही. तुम्ही बघितलं ना, आडिवरे, आंबेगाव, परत शिनवली आणि पिंपळगाव, परत इकडं नारोडी, अशी बरेच जागा आहे. तिथं थोडी थोडीच कातकरी आहेत, काही लई पण नाही. तुम्ही जाऊन बघितलंच नाही कधी. तुम्ही एकदा जाऊन बघा, माझी तर इच्छा आहे. जे कोणी मोठा माणूस असेल ना त्यांनी जावाच. मी आहे ना तुम्हाला खोटं नाही सांगत, एखाद्या मोठ्या माणसाच्या घरात जायला मला खूप भीती वाटते. का? तर आपण मातीत राहणारी माणसं आणि एखाद्याची लादी खराब व्हायची आपल्या पायाने. मला असं बोलायचं इथं गेले ना, मी स्वतःच्या पायाकडे बघते, अरे माझ्या पायाला माती तर नाही, एवढी लादी चमकती आणि यांच्या लादीवर आपण पाय कसा ठेवायचा, पाय खराब होईल, या लादी खराब होईल. हा, या डोळ्यांनी लय गरिबी पाहिली कातकरी समाजाची, लय. अजूनही तीच परिस्थिती आहे. कवर चालायचं हे? एकदा तरी मदत करा तुम्ही. माझी तर लय इच्छा आहे. जे येतं ते बोलून जातं, जे येतं ते बोलून जातं, कधी असं बोलत नाही. अरे माझा कातकरी समाज असा परिस्थितीत वागतोय, असा गरीब आहे तो, असा जगतोय. मी तसं जगू देणार नाही त्याला. मी त्याला माझ्या मनापासून मदत करेल, मनापासून. अरे तुम्ही काय घेऊन आले? येताना मुठी बांधून आले जन्माला. मुठी बांधून आला तर माणूस त्याच्यात आपलं नशीब, आपली नाती घेऊन येतं, पण जाताना मुठी मोकळ्या सोडून जातं. काय घेऊन जातं सोबतीला? किती कमवा तुम्ही, किती कमवा, जाताना कोणी काही ते घेऊन जात नाही. अरे आपण मेलं तर दुसराच कोणतरी येऊन रुपया देतोय आपल्या कपाळाला लावायला. आपल्या खिशातला थोडी ना लावतो काय बाबा त्यांनी एवढे कष्ट करून पैसे हे केले, त्याचे पैसे घ्या आणि लावा त्याच्या कपाळाला. लावताय का कोणी? नाही. आता स्वतः उठून बोलणार आहे, बाबा मी लाखोनी संपत्ती कमावली, आता माझा रुपया मला तरी द्या, एकदा तरी रुपया माझा घेऊन जाऊ द्या मला. नाही घेऊन जात. कोणतरी वेगळाच माणूस येतो खिशातून काढून, ए बाबा धर हाय, लाव बाबा पटकन, जाऊ दे न्या. ठेवणं काय फायदा नाही, उगाच रडारडी. आणि तो काय उठणं उठून बसणार नाही. आणि मग तुम्ही एवढं सगळं होते, तुमच्यात काय राहणार आहे? तुम्ही मोठ्या मनाने या ना पुढं, का नसतेच बोलायचं ना व्हायचं मोकळं. आतापर्यंत माझी ती आजी वारली, सावित्राबाई आजीबाई वारली, तिने किती वेळा मतदान केलं असेल? तुम्हाला त्यांचं मतदान पाहिजे, तुम्हाला त्यांची लाईट बिलं पाहिजे, हा, तुम्हाला त्यांच्याकडनं सगळं पाहिजे, पण तुम्हाला त्यांचे घर नाही का त्यांना देता येत? आणि माझ्या बोलण्याचा जर कोणाला राग येत असेल आणि मी कोणाला जर कोणाची मनं दुखावली असेल, माझ्या बोलण्याचा त्याला राग येत असेल तर येऊ दे, मला काय घेणं देणं नाही, मला काय फरक. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते, कारण तर कोणाला माहिती नाही, पण आमच्या महिलांना लई भुका लागल्या.
धन्यवाद ताई.